नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर मित्रांनो, तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ आवडत आहे आणि खूप सारे जण व्हिडिओ पाहून सबस्क्राईब पण करत आहेत आणि आपल्या चॅनलवरती असं डिजिटल रिलेटेड व्हिडिओ आहेत की जेणेकरून आपल्याला काही ना काही बिझनेस करता येईल आणि आपण घर बसल्या काही ना काही कमवू शकतो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला बिझनेस घेऊन जाऊ शकतो. तुम्हाला माहीत आहे का, आजचं हे डिजिटल युग आहे आणि डिजिटल युगामध्ये हे डिजिटल मार्केटिंग करणं हे खूप गरजेचं आहे. डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून, जे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेलं पाहिजे. इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, व्हॉट्सअप म्हणा, यूट्यूब म्हणा. तर बघा, जे लोक आपल्याला ओळखत नाही अशा लोकांपर्यंत आपण जातो, अशा लोकांपर्यंत आपले व्हिडिओ आपण घेऊन जातो, आपले मार्केटिंग जे काय आपलं ग्राफिक म्हणा किंवा जो काही आपला बिझनेस आहे तो अशा लोकांपर्यंत घेऊन जातो की ज्यांना आपला बिझनेस माहीत नाही अशा लोकांपर्यंत, आणि ते लोक आपल्याकडे येतात, आपल्याकडे जॉईनिंग करतात, आपल्याकडे कन्वर्ट होतात आणि त्याच्यामधून काय होतं माहिती आहे का, आपला बिझनेस वाढतो. आपल्याला बिझनेस वाढण्यासाठी आपल्याला त्याची मदत होते. म्हणूनच मित्रांनो, मी वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्ही घर बसल्या पैसे कमवू शकता. अतिशय सुंदर पद्धतीने आपण स्वतःचं मार्केटिंग करू शकतो, आपण ग्राफिक डिझायनिंग करू शकतो, आपण रील एडिटिंग करू शकतो, आपण Instagram Facebook marketing करू शकतो, आपण YouTube marketing करू शकतो, आपण गुगल मार्केटिंग करू शकतो. याला कुठल्याही शिक्षणाची आट नाही. अतिशय कमी शिकलेली लोकंही आपलं डिजिटल मार्केटिंग ह्या पद्धतीने लोकांपर्यंत घेऊन जाऊन ते घर बसल्या पैसे कमवू शकतात. मग आपण का नाही? दुसरे कमवतात, मग असं काय कमी आहे की आपल्याकडे शिक्षण नाही किंवा आपण बाहेर जाता येत नाही, मग आम्ही काय करावं, आम्ही घर बसल्या कसं पैसे कमवावं? ह्याचं काय होतं माहिती आहे का, कारण आपल्याकडे सगळे साधन असतात, पण कुठेतरी आपण स्वतःला कमजोर समजतो आणि कमजोर समजून आपण फक्त घरात राहत असतो. महिलांचं म्हणा किंवा जे काही पार्ट टाईम जर कॉलेज मुलं असतील, मुली असतील, तर त्यांनाही जर हे करायचं म्हटलं तरी तेही अतिशय सुंदर पद्धतीने हे करू शकतात. पण आपल्याला कसं माहीत आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आपण ह्या सगळं आपण एकदम म्हणजे अवघड सोपं करू शकतो. मग हे अवघड सोपं करण्यासाठी आपल्याला नेमकं काय केलं पाहिजे, तर आपल्याला डिजिटल मार्केटिंग कोर्स केला पाहिजे, आपल्याला ग्राफिक डिझायनिंग केलीच पाहिजे, आपल्याला रील एडिटिंग केली पाहिजे, आपल्याला Instagram Facebook marketing केलं पाहिजे. मग ते एवढं अवघड आहे का? तुम्ही म्हणाल अहो ते एवढं अवघड आहे का, तर बिलकुल अवघड नाही, एकदम सोपं आहे, ते कोणीही करू शकतं अतिशय सुंदर सोप्या पद्धतीने मित्रांनो.
तर बघा, मी मागच्या आठवड्यापासून मी तुमच्यासाठी वेळोवेळी असेच नवीन नवीन ग्राफिक घेऊन येत आहे आणि ते तुम्हाला आवडतही आहे, तुम्ही त्याच्या प्रॅक्टिसही करत आहेत. आणि आत्ताही असंच मी एक ग्राफिक आणलेलं आहे, जेणेकरून आपल्याला जर घरच्या घरी आपल्याला जर स्वतःचा बर्थडे असेल आणि बर्थडे असेल तर आपल्याला जर ग्राफिक दुसऱ्यांकडून ते 50-100 बनवून देऊन करून घ्यावा लागत असेल तर ते आपण स्वतःच करू शकतो ना. त्याच्यासाठी आपल्याला काहीही लागत नाही, जास्त पैसे लागत नाही आणि जास्त काही माइंडही खर्च करायचा नाही आणि मोबाईलचं इंटरनेटही आपल्याला खर्च करायचं नाही. आपण जर कॅनवा नावाचं ॲप आहे ते प्ले स्टोअरला फ्री उपलब्ध आहे, ते जर तुम्ही डाउनलोड केलं, आता कॅनवाविषयी भरपूर लोकांना माहीत आहे, जर ते तुम्ही डाउनलोड केलं आणि तिथून जर तुम्ही काही ग्राफिक तुम्ही डाउनलोड केले आणि त्याच्यावरती आपण जर आपल्याला हवं तसं एडिट केलं तर आपल्याला हे सगळं सोपं होतं. हे सगळं आपल्या खिशामध्ये असतं, पण आपण काय करतो की असं आपल्याला जमणार नाही, आम्हाला येणार नाही, जमणार नाही म्हटलं तर ते जिंदगीमध्ये कधीच पुढं जाऊ शकत नाही. आपल्याला आपण आपल्या आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही. आणि ज्यांना असं वाटतं की नाही नाही मी हे जमवणार, नाही नाही मी हे करणार, हे जर करणार असेल, ही जर जिद्द कोणाकडे असेल ना तर तो माणूस नक्कीच यशस्वी होणार आणि भविष्यामध्ये नक्की पुढे जाणार. पण आपण जर तोच विचार वेळोवेळी करत बसलो, नाही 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 नाही, तर नाही हा शब्द कधीच मनामध्ये आणायचा नाही आणि तोंडातही आणायचा नाही, कारण नाही हा शब्द चुकीचा आहे. जर तुम्ही कोणतंही काम करायचं म्हटलं आणि नाही हा शब्द वापरला ना की ते काम तिथं स्टॉप होणार. आणि जर होय मी ते करणार, ते माझ्या अगोदर नाही जन्मलेलं, मी त्यांच्या अगोदर जन्मलेली, त्याच्यामुळे आपण ते जमवलंच पाहिजे. कुठेतरी गुलामगिरी करून कुठेतरी गुलाम बनून राहण्यापेक्षा आपण स्वतःचेच गुलाम बनून स्वतः असं आयुष्य जगा की अगदी रुबाबामध्ये तिथं कोणाचीच बोलायची ताकद नाही. तर मित्रांनो चला आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या ग्राफिकला. तर मी माझ्या मोबाईलची जी स्क्रीन आहे ती तुम्हाला शेअर करत आहे, जेणेकरून तुम्हाला मी ग्राफिक कसं शिकवलं त्याच्यामध्ये तुम्हाला त्याची आयडिया येईल. तर आपण काय करायचं, सगळ्यात प्रथम कॅनवा नावाचा जो ॲप आहे ना तो ॲप आपण ओपन करायचा. जर तुमच्याकडे डाउनलोड केलेला नसेल तर तुम्ही त्याला डाउनलोड करून घ्या. तर तुम्ही बघा मी स्क्रीनवरती जो आपला कॅनवा नावाचा ॲप आहे तो ओपन झालेला आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला की जे आता आपण भरपूर ग्राफिक बघितलेले आहे, तुम्हाला तुमच्या बिझनेस रिलेटेड मी ग्राफिक सांगितलेला आहे, तुम्हाला जर सपोज मी कलर कसे भरायचे, बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं, प्लस गुगलवरून कसे डाउनलोड करायचे, या भरपूर अशा काही गोष्टी आहेत की त्या तुम्हाला माहीत नव्हत्या आणि येत नव्हत्या, त्या मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी शिकवलेलं आहे. तर आत्ता मी असंच काहीतरी नवीन ग्राफिक तुम्हाला शिकवणार आहे, ते आपण बर्थडे रिलेटेड ग्राफिक शिकूया. तर मी काय करते, एक बर्थडेचं ग्राफिक सर्च करते, बर्थडे पोस्टर. ठीक आहे. तर काय होतं, आपण जर हे सर्च केल्याच्या नंतर आपल्याला 101 बर्थडेचे ग्राफिक येतात. मग त्याच्यामधलं जे प्रोवाला नाही अनप्रोवाला, त्याच्यामध्ये अजून एक आयडिया सांगते. जर तुम्हाला प्रोवाला यूज करायचं ना तर काहीच हरकत नाही, तेही तुम्ही यूज करू शकता, पण ते डाउनलोड होणार नाही. त्याचं काय करायचं माहिती आहे का, स्क्रीनशॉट मारायचा आणि स्क्रीनशॉट मारल्याच्या नंतर त्याला एडिट करायचं. एडिट म्हणजे काय करायचं, क्रॉप करायचं. क्रॉप केलं की झालं, त्याच्यामध्ये काहीही आपल्याला अवघड नाही. मग ते आपण जर आपल्याला जे आवडणारं ग्राफिक आहे ना ते आपण इकडे घेऊ शकतो. मग त्याच्यावरती तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला फोटो यूज करा, त्याच्यावरती तुम्ही स्वतःचं नाव एडिट करा, किंवा मग thank you मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे असंही तुम्ही त्याच्यावरती मेन्शन करू शकता. तर चला आपण एक सिलेक्ट करूया छान असं ग्राफिक बड्डेचं, की जेणेकरून ते अनप्रोवाला असेल. इकडे खूप सारे हे येते, प्रोवालेच आहे. तर आता मी आजच्या ज्या व्हिडिओमध्ये आहेत ना, आपण लहान बाळाचा एखादा फोटो आपण कसा एडिट करायचा ना ते मी याच्यावरती तुम्हाला सांगते. जर तुम्हाला बड्डेचं जर एखाद्या तुमचं लहान बाळ आहे आणि त्या बाळाचं ग्राफिक तुम्हाला इकडे एडिट करायचं आहे, तर बघा हे जे बलून्स आहे हे बलून्स आपण असेच ठेवूया. ह्या बलून्सला जर तुम्हाला वरती खाली करायचं असेल तर तुम्ही करू शकता. अशा प्रकारे त्या बलून्सवरती फक्त काय करायचं आहे, आपल्याला क्लिक करायचं आणि क्लिक करून त्याला पण सरकवायचं आहे. आपल्याला जिकडे पाहिजे तिकडे आपण त्याला सरकवायचं आहे. मग ते हवं त्या कोपऱ्यात बसतं. आता जरा सपोज हॅपी बर्थडे, आता हे जे नाव आहे ना, तर हे जे नाव तुम्हाला नाही आवडलेलं, तुम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी वेगळी कन्सेप्ट घ्यायची आहे, वेगळं नाव घ्यायचं आहे. तर वेगळं नाव घ्यायचं असेल तर आपण काय करायचं, याला डिलीट करायचं. साहजिकच आहे, मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं डिलीट कसं करायचं. तर मग काय करायचं, आता डिलीट केलं, मग आता काय करायचं, मग आपण टॅक्समध्ये जायचं. जर टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर इकडे खूप सारे नावं आहेत, खूप सारे डिझायनिंग आहेत, तुम्हाला हवं ते डिझायनिंग तुम्ही बर्थडेसाठी यूज करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की पण हा याच्यामध्ये पण आहे बरं का, प्रोवाला घ्यायचं नाही, जे अनप्रोवाला आहेत ना तेच तुम्हाला घ्यायचं आहे. तर आपण काय करूया, हे नाव सिलेक्ट करूया. तर हे नाव सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात प्रथम वरती जायचं आहे. तर वरती हे जे IVV आहे ना, तर त्याला आपण डिलीट करायचं आहे. म्हणजे जे आपलं इकडे मोबाईलच्या डॅशबोर्डवरती जे गुणाकाराचं चिन्ह आहे त्याच्यावरती आपण क्लिक क्लिक करत जायचं, मग ते कट होत जातं. ठीक आहे. तर आता काय करायचं, इकडे आपल्याला इकडे नाव टाकायचं हॅपी. ठीक आहे. तर हे झालं तुमचं हॅप्पी नाव. मी थोडंसं अलीकडे घेते म्हणजे तुम्हाला कळेल. आणि ह्याचं जर हॅपीचं जर तुम्हाला कलर चेंज करायचं म्हटलं तर तुम्ही करू शकता. तर मग याचं काय करायचं आहे आपल्याला, याच्यावरती मी क्लिक केलेलं आहे. तर क्लिक केल्याच्या नंतर हा डॅशबोर्ड पहिला कट करायचा आणि याच्यावरती क्लिक करून आपल्याला ह्याचे कलरही आपण सोप्या पद्धतीने चेंज करू शकतो. बघा इकडे कलर आलेले आहे. तर मी ए वरती क्लिक केलं, तुम्हाला माहिती आहे की आपण ए मध्ये गेल्यावरती तिकडे कलर चेंज होतो. तर ए मध्ये गेल्याच्या नंतर बघा तुम्हाला हवा तसा कलर इकडे घेऊ शकता. तर हॅपीचा जो वाय आहे तो थोडासा आपण वरती घेऊया आणि स्क्रॉल करूया. ठीक आहे. तर आता हे जे आहे ना, तर याला आपण जे वरती नाव आहे ना बर्थडे टाकायचं आहे तिकडे आपल्याला, तर आपण बर्थडे नाव टाकूया. ठीक आहे. तर आपण बर्थडे नाव टाकलेलं आहे. तर यालाही आपल्याला एका लाईनीमध्ये घ्यायचं आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं आपल्याला खाली आलं पाहिजे ते नाव. आपण खाली येते काय बघूया, अजून वेगळं काय त्याच्यामध्ये होतंय का बघूया. तर याच्यामध्ये पण कलर चेंज होतो. जर तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये पण आपण कलर चेंज करू शकतो. तर हे पण याच्यामध्ये अजून एक नाव ॲड आहे, त्यालाही आपण डिलीट करूया. ते काय आपल्या बिना कामाचं आहे, ते छोटंसं आहे, तर ते नाव आपल्याला नको आहे. तर आपण ह्या हॅपीला काय करायचं, अशा प्रकारे वरती घ्यायचं आणि स्क्रीन आपल्याला स्मॉल करायची आहे. तर ठीक आहे. तर आता आपल्याला काय राहिले, बर्थडे राहिले. तर आपण परत टॅक्सवरती जाऊया. टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर आपण याच्यामधलं हे प्ले नाव आपण हे करूया सिलेक्ट. तर प्ले आपण ठेवायचं आहे, त्याच्या खाली जे नाव आहे ते आपण डिलीट करायचं आहे आणि याच्यावरती बर्थडे नाव टाकायचं आहे. ठीक आहे. तर मी हे बर्थडे नाव टाकलेलं आहे. तर याला काय करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने स्मॉल करून बरोबर हॅपीच्या खाली आणायचं आहे. हॅपीला थोडंसं आपण वरती घेऊया, कारण काय होतं की ते खूप जवळजवळ येतात आहे आणि एक थोडंसं छोटं वाटतंय आणि एक मोठं वाटतंय. तर आपल्याला काय करायचं, दोन्हीही सेम आली पाहिजे आणि कुठेतरी ॲट्रॅक्टिव्ह दिसली पाहिजे. मग त्याचा कलर कॉम्बिनेशन असू द्या किंवा मग अजून त्याच्यामध्ये काही तुम्हाला वाटत असेल की कलरमध्ये नावामध्ये बिग स्मॉल, तर अशा पद्धतीने ब्लॅक केलं तर ब्लॅक कसं वाटेल, गोल्डन केलं तर गोल्डन कसं वाटेल, येल्लो केलं तर येल्लो कसं वाटेल. तर ह्याच पद्धतीने तुम्ही कंटिन्यू त्याचा कलर चेंज करू शकता तुम्हाला हवं तसं. मग आपण जसं वाटेल तसं आपण हे कलर आपल्याला छानच वाटत आहे. तर हॅपी बर्थडे हे नाव मी सिलेक्ट केलेलं आहे. विश you the, तर हे जे नाव आहे ना खालचं, जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या त्या लोकांनी जर असं काही शुभेच्छा त्यांनी त्यांच्या पद्धतीने टाकलेले आहे, तर आपण काय करायचं, आपण आपल्या पद्धतीने ते आपण डिलीट करून इकडे टाकू शकतो. मी तुम्हाला ते डिलीट करून दाखवते. हे जर डिलीट केल्याच्या नंतर हे पण डिलीट होतं. मग आपण काय करूया, ह्यांची जी वेबसाईट आहे ना, वेबसाईटचं आपण डिलीट करूया. तर बघा हे जे आहे ना हे बाळाचं, तर आता माझ्याकडे बाळाचा फोटो अवेलेबल नाही आहे, पण तुम्हाला तुमच्या मुलांचा फोटो तुम्ही एडिट करू शकता. मी गॅलरीमध्ये चेक करते की असेल तर एखादा फोटो माझ्या मुलांचा, तर आपण टाकूया. ठीक आहे, ठीक आहे, आहे आहे. चला तर आता आपण काय करूया, बॅक हा एक फोटो मी सिलेक्ट केलेला आहे. तर ह्या फोटोला ॲड पेजवरती क्लिक करायचं. ठीक आहे, तर ॲड पेजवरती तर हा डिलीट करायचा आणि गॅलरीमधून हा जो मी फोटो घेतलेला आहे ना तो आपण इकडे आणून सोडायचा आहे अशा पद्धतीने. तर मग बघा तुम्हाला जर असं वाटत असेल की याच्यामध्ये तुम्हाला अजून जर काही हे करायचं असेल, म्हणजे वेगळी डिझायनिंग घ्यायची असेल, तर आपण एलिमेंट्समध्ये जायचं. एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर तिकडं सगळ्या प्रकारच्या डिझायनिंग अवेलेबल असतात. तुम्हाला हवी तशी डिझायनिंग इकडे अवेलेबल आहे, मग तुम्ही त्याच्यामधून घेऊ शकता की तुम्हाला क्रॉपवाली हवी तर क्रॉपवाली घ्या, परत जर अजून काही फ्लावरवाली हवी असेल फ्लावरवाली घ्या, किंवा मग बॉक्सवाली घ्या, स्टारवाली घ्या, दिलवाली घ्या, तुम्ही म्हणाल तसं. तर आपण दिलवाली सिलेक्ट करूया. मी काल एक तुम्हाला ग्राफिक दाखवलं होतं की त्याच्यामध्ये दिलवालीचं पूर्ण हे केलेलं होतं ग्राफिकचं पोस्टर. तर आता आपण हे दिलवाली सिलेक्ट केलेले आहे. तर आपण काय करूया, हे आपला फोटो जो आहे ना तो आपण याच्यामध्ये टाकूया अशा प्रकारे. तर हे जे आहे हे थोडंसं स्मॉल पडत आहे, ह्याला थोडंसं आपण काय करूया अशा प्रकारे वाढवून घेऊया, जेणेकरून आपल्या बाळाचा फोटो पूर्ण येईल. आणि त्याला आपण अशा पद्धतीने एका कोपऱ्यामध्ये ठेवून आपण हे जे नाव आहे हे थोडंसं अलीकडे घेऊन त्याला स्मॉल करूया. तर बघा हे झालं की नाही हॅपी बर्थडे नाव आपलं, यालाही या चॉकलेटीवाल्यालाही थोडंसं आपण अलीकडे घेऊया. तर आता काय करायचं आहे की thank you किंवा मग आपण जर कोणाला इन्व्हिटेशन देत असेल की तुम्ही आमच्या मुलांच्या बर्थडेसाठी या किंवा मग तुम्ही कोणाला तरी बर्थडेचं हे पाठवत असेल तर मग काय करायचं, आपण टॅक्समध्ये जाऊन टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर ॲड हेडिंग घ्यायचं. ॲड हेडिंगमध्ये आपण आपल्याला वाटेल तसं मराठीत नाव जरी टाईप केलं ना की happy birthday Priya, happy birthday Priya, ठीक आहे. तर हॅपी बर्थडे प्रिया नाव टाकल्याच्या नंतर आपण त्या नावावरती सिलेक्ट करून अशा प्रकारे त्याला आपण इकडे स्मॉल करू शकतो, बिग करू शकतो, जसं हवं तसं आपण याला इकडे चेंजेस करू शकतो. प्लस जर तुम्हाला असं वाटत असेल हे नाव छोटं आहे, स्मॉल आहे, तर मग काय करायचं, आपण ह्याच्यावरती परत क्लिक करून आपण ह्या हे कलर आहे त्याच्यावरती आपण कलर आपण चेंज करून घेऊया. जर आपल्याला असं वाटत असेल की याच्यामध्ये अजून काहीतरी वेगळा कलर आम्हाला कसा वाटेल, येलो कसा वाटेल, ब्ल्यू कसा वाटेल, रेड कसा वाटेल, तर आपल्याला रेड कलर छान आहे. पण आत्ता काय करायचं, ही जी नाव आहे ना ही नावं स्मॉल झालेली, तर याला बिग करायचं आहे आपल्याला. तर बिग करायचं तर एच्या बाजूला बरोबर फॉर्मॅट बी आहे, तर बी फॉर्मॅटवरती आपण क्लिक करून या बीवरती क्लिक केल्याच्या नंतर आपलं हे जे नाव आहे तर अशा पद्धतीने ते बिग होतं. मग ते आपल्याला त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन म्हणा किंवा जर मग तुम्ही एलिमेंट्समध्ये गेलं तर एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला अजून बलून्स मिळतील. अजून तुम्हाला जर ह्याच्या बर्थडे रिलेटेड बघा इकडे सगळेच आलेले आहेत ग्राफिक्स म्हणून जे नाव आहे, तर या सी ऑलवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला हवी तशी ग्राफिक्स सगळी ओपन होतात. मग तुम्ही याच्यामध्ये केक घ्या, बघा आता मी केक पण घेतलेला आहे, तर मी केकचं पण इकडे याला हे करत आहे. तर याच्यामध्ये जर तुम्हाला काही कलर चेंज करायचे असेल तर तुम्ही कलर चेंज करू शकता. त्याच्यामध्ये हां ठीक आहे. तर अशा प्रकारे जे चॉकलेटी जी लाईन्स आहे ते आपल्याला खडी तिकडे झालेले आहे. तर अजून जर तुम्हाला अजून काय वाटत असेल याच्यामध्ये जर चेंज करायचं म्हटलं तर त्या पद्धतीने आपण तिकडे बर्थडेचं ग्राफिक बनवूया. आणि जर तुम्हाला आता हे ग्राफिक डाउनलोड करायचं आहे तर जो वरती जाणारा बाण आहे त्या बाणावरती आपण क्लिक केल्याच्या नंतर बघा इकडे डाउनलोडचं ऑप्शन आलेलं आहे. डाउनलोडचं ऑप्शन आल्याच्या नंतर आपण याला डाउनलोड करून आपण आपल्या ह्याच्यामध्ये घेऊ शकतो, आपण आपल्या व्हॉट्सअपला घेऊन आपण शेअर करू शकतो किंवा जर आपल्याला असं वाटत असेल की आपण ज्यांच्यासाठी बनवले आपण त्यांना शेअर करू शकतो. बघा इकडे इंस्टाग्राम आलेला आहे, तुम्हाला स्टोरी ठेवायची तुम्ही स्टोरीज ठेवा. फेसबुक आलेला आहे, जे स्नॅपचॅट आहे ते आलेलं आहे, व्हॉट्सअप आलेलं आहे, परत आपलं जे मोबाईलचं डिव्हाइस असतं ते आलेलं आहे, गुगल आहे, मेल आहे. तर हे ग्राफिक आपण सगळ्या ठिकाणी आपण पाठवू शकतो. तर अशाच पद्धतीने आपल्याला वेगवेगळे ग्राफिक आपल्याला बनवता येतात आणि ते आपण घर बसल्या बनवू शकतो. मग तुम्ही ह्या ग्राफिकवरती ट्राय करा की अजून याच्यापेक्षा चांगले ग्राफिक आपल्याला कसे बनवता येईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणारे ग्राफिक आपण कसे बनवू, त्याच्यामधून आपण काय फायदा करून घेऊ आणि आपल्याला अजून त्याच्यामधून चांगलं प्रॉफिट करता येईल का. आपण जर सपोज कोणाला बर्थडेचं ग्राफिक बनवून दिलं तर त्याचं पेमेंट मिळेल का, तर होय मिळणार. आणि त्याच्या व्यतिरिक्त असेच जर नवीन नवीन तुम्ही graphic designing, digital marketing, YouTube marketing, Instagram, Facebook marketing किंवा व्हिडिओ एडिटिंग जर तुम्हाला कोर्स करून जर तुम्हाला ते कुठेतरी त्याच्यामध्ये करिअर करायचं असेल तर आपल्याकडे ऑनलाईन क्लासेस घेतले जातात. जर तुम्हाला ऑनलाईन क्लास शिकायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन क्लास शिकू शकता. मग तुमचा कुठलाही कोर्स असू द्या, ते तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून जर केला आणि जर स्वतःचा बिझनेस कुठेतरी तो रन केला तर त्याच्यामध्ये नक्की तुम्हाला फायदा होणार. ऑनलाईनच्या मार्फतच आपल्याला करायचं, कोणाच्या घरी जायचं नाही, कोणाच्या दारी जायचं नाही आणि कोणालाही आपल्याला पेमेंट घेतल्याशिवाय कामही करून द्यायचं नाही, कारण हे ऑनलाईन आहे, ऑनलाईन आपल्याला पेमेंट घेतल्याशिवाय कामच करता येत नाही. तर अतिशय आपल्या चांगल्या पद्धतीने आपल्याला याचा बिझनेस करता येतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर अशाच पद्धतीने मार्केटिंग करायचं असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला बिझनेस घेऊन जायचा असेल आणि कुठंतरी आपल्याला त्याच्यामध्ये फायदा करायचा असेल तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जे ग्राफिक डिझायनिंग आहे त्या डिझायनिंगचे प्रत्येक व्हिडिओ पहा आणि तुम्ही प्रॅक्टिस करा. तर मित्रांनो, चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि जय हिंद.